उद्या लवकर उठू, सगळी कामं करून घेऊ.
हा ना, उद्या सकाळीच लवकर येऊ आणि दुपारी कधी ऊ- ऊन पण येते.
हम्म, बरोबर.
त्याला चारा झाकून ठेवावा लागल. पावसा पाण्याचे दिवस आहेत, कधी पाऊस पडल सांगता येत नाही. आधीच मिरूक निघालाय, जनावर काय खायची चारा भिजला तर. हा इकडं इतक्या लवकर शायला कस काय? चल बरं बघतो. चल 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 लवकर चल, नाही ते निघून जायची. चल लवकर तो जाऊन चल. शाळेला सोबत ती पण आहे का? असू दे, आज बोलूनच टाकतो काय ते. बघती का? नाही बघत. चल पुढं जाऊन बघतो. गुंड्या का लागत नाहीत लवकर या, एकदा बघायला पाहिजे. शाळेला रागात बघती रावले. हा कोणी बघते का माग? नाही ना, बघितलं तुला चांड होईल. अरे परत बघती, पण रागात का बघती एवढं? विचारतोच तिला काय ते. अरे चायला परत बघितलं. चल बरं बोलतोच एकदा काय ते, होऊन जाऊ दे काय होते ते. शाळेला हे इकडं कुठं आलं हो?
कुठे चालला रे?
कुठं चाललं म्हणजे चाललो इकडं
इकडं काय?
वरती चाललो.
वरती?
अरे तुला काय करायचं? मला जायचं, जाऊ दे.
अरे वरती काय?
वरती काय म्हणजे? अरे माझं काम आहे.
किती चार्ज?
अरे तुला कसं सांगू आता, जाऊ दे की मला.
नाही नाही, तू पहिले पन्नास रुपये दे मग जा. तुला कुठे जायचं?
पन्नास रुपये तुला?
हा पन्नास रुपये. हा नाही नाही, तू पन्नास रुपये दे.
अरे जा तिकडं.
तो बघ ना, माग मागे येतोय.
हम्म, चल.
ए अरे सांगा की याला कोणतरी राव, जाऊ द्या म्हणा. काम आहे माझ.
नाही नाही, तू पन्नास रुपये दे मग तुला कुठे जायचं तिकडे जा. पन्नास रुपये दे.
पन्नास रुपये तुला नाईन्टी पाच धीरे तर ढकलून देतो.
हा नाईन्टी पाहिजे मला. हे तिकडे नको ढकलू मला.
होय, अरे पाच रुपये दे की. अरे कुठे बोलतोय तू?
काय नेमकं काय पाहिजे बरोबर तुम्हाला? होय ना. आईला हे पाखरू लईच मोठं झाले की. बघितलं का नाही तुम्ही बरोबर आहे? मग दावा लागते की एकदा इंगा मग त्याला.
आईला आज बरी तावडीत भेटली मला. कुठे चालली?
तुला काय करायचं?
अरे काय नाही, मी बघितलं की तू बघतीस, मी हसली की तू हसतीस, मी आलो की तू पळून जाते, असं का?
हा हा हो
मला येशील माझ्यासोबत शंभर टक्के येणार, पळून जाणार नाही.
हो हा शंभर टक्के. हा येणार नाही. मी म्हणते चल.
बरं चल.
हा चल.
एवढी काय गडबड करती?
हा, चल ना.
जायचंय ना?
हा चल ना.
नक्की ना?
हा चल.
पळून जाणार नाही ना?
हा चल ना, कोण नाही घाबरत, चल.
नक्की का?
हा चल.
होय, नक्की जायचं ना?
हा अरे चल ना.
काही खरं नाही बाबा. ऐक ना, मी काय म्हणतो, तू दोन मिनिटं थांब इथं.
हा बोल. हा हा हा
हा, मी ना बाहेर कोण ऐक नाही ते बघून आलो.
बर.
हा. हम्म, हम्म, कोण दिसत तर नाहीये. चायला जाऊ दे, चला, कोण दिसत तर नाहीये. हम्म. तसं ऊस पण वाढलंय, कोणाला दिसायचं नाही. चायला मरू दे, चला. होते कुठे गेली? हिला ती इथंच बसवली होती की. आईला चला आतमध्ये बघू तर सही. हा पुढे गेली असेल कुठेतरी. होय रोहिणी, रोहिणी, हे अरे आवाज तर दे की. आईला आवाज पण देईना, कुठे गेली? आता आकाश ऊस पालता काढायचा काय? ह्याला ऊसाची हाईट पण एवढी आहे की ह्याच्यात दिसायची पण नाही. पहिलेच ही छोटा बा मोठा धमाका आहे. ऊसात एकटी काय करणार ही? मला तरी घेऊन बसायचं की. मला बोलली जाणार नाही जाणार नाही पळून, आणि आता कुठे गेली? आईला ह्या पोरींवरती ना भरोसाच नाही ठेवला पाहिजे. बोलतात एक, करतात एक.
अय रोहिणी, रोहिणी, आयला आवाज पण देत नाही राव. आयला बेशुद्ध बेशुद्ध पडली काय उसतच कुठं. आयला काय कुठं दिसेना राव ही पोरगी. दोन मिनिटं बस म्हटलं होतं तिला तिथंच. आयला ऊस पण एवढा वाढलाय ना, पर हाताला कापायला लागले राव, लाल लाल झालंय सगळं. आयला कोणी बघितलं ना लय मारन मला. ऊसातल्या मालकाने जर बघितलं तर लय जोडन. आणि परत माझ्या बापाला पण सांगायचं की बाप तर लय जोड्याने मारन, म्हणून स्वतःच्या ऊसातली कामं करत नाही, दुसऱ्याच्या ऊसात काय करत होता. आयला फिरून फिरून घामाघाम झालो रे, फार घाम सुटलाय. यायला या मुलींच्या ना आधीच नको लागायला बाबा, आपलं घरीच झोपलेलं बरं. मरू दे, चल जाऊ दे, आपलं गप घरी जातो. यायला हा आयला ही पोरं काय करते तिथं?
तुम्हाला कोण दिसलं का इकडे?
नाही दिसलं आम्हाला कोण.
नाही ना?
नाही. काय झालं काय नक्की?
काय नाही रे, ते एकाला पाणी घालायला लावलेलं, ते कुठे गेलं काय माहिती.
जावा जावा.
हा बसा तुम्ही इथंच बसा. आईच्या गावात. हा चाललो आरामशीरच.